नमस्कार मैत्रिणींनो, तर पहा किती सुंदर नेक तयार झालेला आहे. तर हा नेक कशा पद्धतीने बनवायचा आहे हे सविस्तरपणे शिकूया. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा मी इथे मार्क केलेला आहे, पण तुम्हाला एकदा समजावून सांगते. पहिल्यांदा हा कॅनव्हास घेतलेला आहे, त्याला मधून अशा पद्धतीने फोल्ड केलेला आहे. त्यानंतर इथून पावणे तीन इंच, तुम्ही तीन इंच सुद्धा घेऊ शकता, मी पावणे तीन इंच घेतलेला आहे. तर आधीच पहिल्यांदा सरळ रेष आखून घ्यायची, कॅनव्हास खालीवरती असतो त्यासाठी. नंतर सात इंचावरती तिरकं कटिंग केलेलं आहे, इथे सुद्धा पावणे तीन इंच घेतलेलं आहे. चौकोन आखून घ्यायचा आहे, जे आपण मार्किंग केलेलं आहे त्याला चौकोन आखून घ्यायचा आहे. त्यानंतर इथून पहा मध्यापासून तिरकं दीड इंचावरती पॉईंट करायचा आहे, पुन्हा दीड इंचावरती सरळ पॉईंट करायचा आहे. नंतर तिरका अशा पद्धतीने दीड इंचावरती पॉईंट करायचा आहे व नंतर इथून सव्वा एक इंचचं अंतर राहील तर तिथून आपल्याला आकार घ्यायचा आहे. जे पॉईंट केलेले आहेत ते अशा पद्धतीने जोडायचे आहेत. आता इथून जसा आकार आहे त्या पद्धतीने आकार द्यायचा आहे, गोलाकार तुम्ही देऊ शकता व इथून थोडासा आतमध्ये घ्यायचा आहे. आता कडेने तुम्ही एक एक किंवा दीड दीड इंच अंतर ठेवून तुम्ही ते मार्क करून घेऊ शकता. अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. आता बाहेरचा आकार जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. सरळ जे आपण आखलं होतं तेही कट करायचं आहे व आतला आकार जो आहे तो सुद्धा कट करून घ्यायचा आहे. दोन्ही कॅनव्हास पेपर अगदी व्यवस्थित धरायचे आहे, त्यामुळे खा एकदम व्यवस्थित कटिंग होतं. आता हे कापड आहे त्याच्यावरती इस्त्रीने चिकट बाजू जी आहे म्हणजे चकाकी जी बाजू आहे ती चिटकवून घ्यायची आहे व कडेने टीप मारून घ्यायची आहे. आता इथे मी इस्त्रीने फोल्ड करून घेतलेलं आहे, टीप मारून घेतलेली आहे, फोल्ड करून घेतलेलं आहे. तर आता मी टीप मारून घेते. एक्स्ट्राचं जे कापड आहे ते अशा पद्धतीने आतल्या साईडला घ्यायचं आहे. नंतर जे आत कापड आहे ते आपण एक लाईनने कट करून घ्यायचं आहे. इथून सरळ रेष आहे तशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. आता मध्याला पहिल्यांदा एक पट्टीने टेप रेष मारून घ्यायची आहे, कारण मध्य सेंटर अगदी परफेक्ट आला पाहिजे तरच नेक व्यवस्थित दिसतो. जर गळा एका साईडला गेला तर तुमचा पूर्ण Dress जो आहे तो फिनिशिंग जाऊ शकतो. आता ड्रेसचं सुद्धा मध्य करून घ्यायचं आहे व मध्याला मध्य अशा पद्धतीने ठेवून एक टीप मारून घ्यायची आहे. आता इथे धागा जो आहे तो कट करून घ्यायचा आहे, खालचा धागा व वरचा धागा दोन्ही कट करायचे आहेत. आता इथे मी जशा पद्धतीने एक थोडंसं अंतर ठेवून आपण टीप मारायची आहे. काल मी तुम्हाला जशा पद्धतीने आखून दाखवलं होतं की एक लाईन कापड ठेवून किंवा पाव इंच अंतर ठेवून अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. आता जिथे कोपरे आलेले आहेत तिथे सुई थांबवायची आहे, पुन्हा चालू करायचं आहे. कोपऱ्यांना सुई इथे थांबवायची आहे व पुन्हा फिनिशिंगयुक्त व्यवस्थित सरळ टीप घेऊन इथे टीप मारत जायचं आहे.
अगदी सुंदर डिझाईन अशी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचे जे गळे आहेत ते बेसिक गळे आहेत, हे आता नंतर आपण फॅन्सी गळे सुद्धा पाहणार आहोत, पण बेस आधी आला पाहिजे, त्यासाठी मी बेसिक गळे जे आहेत ते मी इथे शिकवत आहे. आता एक लाईन अंतर सोडून अशा पद्धतीने कात्रीने सर्व कापड जे आहे ते कट करून घ्यायचं आहे. कापड आतमध्ये जास्त ठेवायचं नाही, तर थोडंसंच अंतर ठेवून कापड कट करायचं आहे. जितकं जास्त अंतर ठेवाल तितकं तुमचं फिनिशिंग जे आहे ते खराब होणार आहे. त्यामुळे कापडाचं आतमध्ये जास्त कापड ठेवू नका. कात्रीने का नॉच मारून घ्या, कट करून घ्या व आता पलटी करून घ्यायचं आहे. तर आता अशा पद्धतीने तुम्ही पलटी करून घ्यायचं आहे सर्व. आता थोडीशी इस्त्री केलात तर अगदी व्यवस्थित फिनिशिंग येतं, पण न इस्त्री करता सुद्धा तुम्हाला दाखवते की किती सुंदर फिनिशिंग आलेलं आहे. थोडंसं टोक जे आहे ते अशा पद्धतीने उचलायचं आहे. पाहू शकता किती सुंदर नेक तयार झालेला आहे. पाठीमागे आपण अशा पद्धतीने हात शिलाई घालत असतो, पण हात शिलाई अगदी व्यवस्थित येण्यासाठी थोडंसं गम इथे लावायचं आहे व चिटकवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला हात शिलाई जी आहे ती अगदी परफेक्ट पद्धतीने घालता येईल. इथे स्टिक असेल तर ग्लू स्टिक सुद्धा इथे वापर करू शकता. आता पहा गळा किती सुंदर तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.